फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी. तर बघा, मी पालक चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि तुरीची डाळ अर्धी वाटी हे अर्धा तास झालं भिजवून ठेवलेले आहे. तर हे याच्यामध्ये मिक्स करून आपण शिजवून घेऊया. चला तर मग बघूया पालक शिजला की नाही आहे. पाहू शकता पूर्णपणे शिजला आहे. तर याला आपण एकदम बारीक मिक्स करून घेऊया. तर बघा, पालक थंड होईपर्यंत आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. तर पाहू शकता शेंगदाणे बारीक झालेले आहेत. तर याच भांड्यामध्ये आपण आता मिरची, लसूण आणि नमक बारीक करून घेऊया. तर पाहू शकता मिरची लसूण बारीक झालेलं आहे. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून पालक एकदम नॉर्मली बारीक करून घेऊया. तर पाहू शकता मी थोडासाच बारीक केलेला आहे, जास्त पण बारीक नाही केला. तर सर्व पालक असाच आपण काढून घेऊया मिक्सरमधून. तर पाहू शकता पूर्ण पालक बारीक करून झालेला आहे. तर एका कढईमध्ये 1.5 चमचा तेल ओतून घेऊया. तर पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर बारीक केलेली मिरची ही चांगली तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर पाहू शकता मिरची चांगली फ्राय झाली. तर बारीक केलेला पालक याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एक 5 मिनिटं बारीक गॅसवरती ही भाजी आपण ठेवून देऊया. पाहू शकता भाजीला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाणे कूट टाकून घेऊया आणि 2 मिनिटं बारीक गॅसवरती ठेवून देऊया. तर फायनली आपली पालकची भाजी तयार आहे. आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.